महाराज की. गावकरी या. पा- वीणा गावकऱ्यांनी विवेक शास्त्रीच्या गळ्यात घालायचं आहे.
हा, पुढचे जा. मधुभाऊ, बबनराव, भास्कर सरपंच आहे, पुढचे जा, पुढचे जा. सरपंच आहे पुढे, बाबासाहेब मुकादम. बस, गावकऱ्यातर्फे पुढे आहे तेवढे चार पाच हे करा.
गावकरी या.
आणि गावातील सर्व तरुण स्वयंसेवक मित्रांना विनंती आहे, सर्वांनी स्वयंपाकघराकडे जायचे. सर्व महिलांनी सुद्धा वाढण्याची व्यवस्था करण्यासाठी स्वयंपाकघराकडे जायचे.
हात लाव, हात लाव. भगवान बाबा की. दुसरा वीणा, दुसरा वीणा, भजनाचा वीणा. भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की. चला विद्यार्थी, पखवाज.
गावातील सर्व तरुण स्वयंसेवक मित्रांना विनंती आहे, कृपया सर्वांनी स्वयंपाकघराकडे जायचं. महिलांनी सुद्धा महिलाच्या पंक्तीमध्ये वाढ करण्यासाठी स्वयंपाकघराकडे जायचे. बाहेर गावावरून काही साखरेचे पोते आलेले आहेत, ते साखरेचे पोते सुद्धा उतरून घेण्यासाठी तिकडे जायचे. त्याचप्रमाणे.
ऐका, सर्व गावकऱ्यांना सूचना आहे, प्रथम पाहुणे मंडळी जेवू घातल्याशिवाय गावातील कुठल्याही माणसाने बसायचं नाही, सर्वांना विनंती आहे.
हॅलो हॅलो. आता गावकऱ्यांच्या सूचना मंडपातल्या बंद राहू द्या, इथं भजन सुरू होतंय.
सर्व गावकऱ्यांनी मंडपात वाढण्याकरता जायचं.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री
माऊली ज्ञानेश्वर भगवान बाबा की जय.
महाराज. आ, ओम नमो जी आद्या.
वेद प्रतिपाद्या जय जय सर्ववेदा आत्मरूपा देवा.